सोडून का गेलीस तू रमा? वेणी फणी न गजरा, वेणी फणी न गजरा कधी केलीस तू रमा? मग आज का फुलाच्या राशीत सजलीस तू रमा? नेसून जुने धुडुपे. कालकथित नागरबाई आपला संसार करीत असताना ती मायमाऊली नव्या कपड्यासाठी कधी नवऱ्याला आग्रह केला नाही. सण असेल, वार असेल, माझ्या लेकरांना नवे कपडे मिळावेत, मी फाटक्या लुगड्यामध्ये जरी राहील, माझ्या लेकराचा आनंदच त्या फाटक्या लुगड्यामध्ये आहे. म्हणून ती मायमाऊली पतीला कधी त्रास दिला नाही. नेसून जुने धुडुपे संसार तू नटविला, मग आज का नवे कफन न्यालीस तू रमा? म्हणून मला काय म्हणायचं आहे, आपण सर्वजण त्या मातेला श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. कालकथित नागरबाई वाघमारे आज या त्यांच्या परिवाराला कायमच सोडून निघून गेलेले आहेत. आता ती पुन्हा कदापि भेटणे शक्य नाही. आज त्या मातेचं प्रेम, तिचं जे स्वप्न होतं ते अधुरं स्वप्न तिच्या कार्यातून तिच्या लेकरांना आता पूर्ण करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्या मातेचा पूर्ण जीवन प्रवास अतिशय खडतर प्रमाणे गेलेला आहे, संकटमय गेलेला आहे. कारण का लेकरांना सुख मिळवून देण्यासाठी ती माय माऊली दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून शरीरातल्या रक्ताचं पाणी केलं, पण माझ्या लेकरांचा संसार हा सुखानं फुलला पाहिजे हे ध्येयवेडी माता कायम सोडून आपल्याला सोडून निघून गेलेली आहे. म्हणून कवी काय म्हणतोय का, बहु दुरून मी आलो मला जाऊ द्या, बहु दुरून मी आलो मला जाऊ द्या, डोली आईची माझ्या मला पाहू द्या, डोली आईची माझ्या मला पाहू द्या, डोली आईची माझ्या मला पाहू द्या.
डोली आईची माझ्या मला पाहू द्या, डोली आईची माझ्या मला पाहू द्या.
बहु दुरून मी आलो मला जाऊ द्या, जाऊ द्या. बहु दुरून मी आलो मला जाऊ द्या. डोली आईची माझ्या मला पाहू द्या. डोली आईची माझ्या मला पाहू द्या. डोली आईची माझ्या मला पाहू द्या.
डोली आईची माझ्या मला पाहू द्या, डोली आईची माझ्या मला पाहू द्या, डोली आईची माझ्या मला पाहू द्या.
ऐकून वार्ता काळीज फाटले, काळीज फाटले. ऐकून वार्ता काळीज फाटले, काळीज फाटले.
ऐकून वार्ता काळीज फाटले, काळीज फाटले.
धरणीवर पडलो कोणी कान झाकले, कोणी कान झाकले.
धरणीवर पडलो मी, कोणी कान झाकले, कोणी कान झाकले.
ज्या दिवशी 7 सप्टेंबरला सकाळच्या 9 वाजता त्यांचा मुलगा देवीदास राहुल चंद्रकांत आणि त्यांची एकुलती एक मुलगी प्रतिभा आणि त्यांचे जावई सोनबा, हा सर्व परिवार त्या मायमाऊलीसाठी तिचं जीवन जिवंत व्हावं, तिचा प्राण वाचावा म्हणून खूप मोठा संघर्ष केला. दवाखान्यामध्ये पैसे किती जरी गेले तरी हरकत नाही, पण माझ्या आईचा जीव वाचला पाहिजे म्हणून ते धडपड करत होते. आणि 7 सप्टेंबरच्या रोजी वार शनिवारी शेवटी त्या मातेला यश येऊ शकलं नाही. ती माता त्या लेकरांना सोडून त्यांना परदेशी करून निघून गेल्या. ही वार्ता जेव्हा त्यांच्या मुलांना कळली, जावयाला कळली, तो क्षण एवढा भयंकर होता. जी मुलगी माझी आई दवाखान्यामध्ये आहे, त्या आईला काहीतरी खायला द्यावं, काहीतरी गरम गरम नेऊन द्यावं, म्हणून त्यांची एकुलती एक दवाखान्यामधून आईला स्वयंपाक बनवण्यासाठी घरी जाते. ती स्वयंपाक बनवताना तिच्या आईचा या ठिकाणी जीव जातो, ती गतप्राण होते. ही माहिती त्यांच्या जावईला मिळाल्याच्या नंतर त्यांना खूप मोठा हादरा बसला. आता ही घटना माझ्या पत्नीला कशी सांगावी, तिला काय वाटेल, म्हणून त्यांनी त्यांना काही सांगितलं नाही. परंतु शेवटी त्या मातेला कळलं, त्या भगिनीला कळलं आणि ती घटना कळल्याच्या नंतर ती काय म्हणते का, तिचं हृदय काय म्हणलं, ऐकून वारत काळीज फाटले, काळीज फाटले,
ऐकून वार्ता काळीज फाटले, काळीज फाटले.
धरणीवर पडलो कुणी कान झाकले, कुणी कान झाकले.
धरणीवर पडलो मी, कुणी कान झाकले, कुणी कान झाकले.